उशीर नाही होणार दीदी.
उत्तर तटावर आम्ही त्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत. नर्मदा मैयाचं सुंदर दर्शन आम्हाला झालेलं आहे. कपिलेश्वर महादेव करून आम्ही खाली उतरलेलो आहोत.
आम्हाला पण दे की दे. दे ना का आम्हाला पण.
नर्मदे हर, यांना फुटाणे तुझं नर्मदे हर.
आहे पण ती आता कळणं अवघड आहे.
उत्तर तटावर आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. छान आम्हाला नर्मदा मैयाचं वाहन मगरीने दर्शन दिलेले आहे. एकदा नाही, जवळपास तीनदा आम्हाला दर्शन दिले. नर्मदा मैयाचे आशीर्वाद आम्हाला मिळालेले आहेत. आणि आता इथून आम्ही जाणार आहोत उत्तर तटावर. हो, उत्तर तटावर आम्ही चाललेलो आहोत. बोटीने आम्ही तिकडे जाणार.
सरांना विचारू थांब.
અને તમે બી જેકેટો પહેરી દેજો. थोड़ा धूप हो रही है, जल्दी फटाफट करते हैं.
नर्मदे हर. आत्ताच आम्ही उत्तर तटावरनं वरती आलेलो आहे. इथे रणछोडदास मंदिरमध्ये आम्ही आलेलो आहोत. मी आणि वैजयंती, <clears throat> बाकीचे परिक्रमार्थी पुढे आहेत, तर त्यांना आम्ही जॉईन करतो. इथलं दर्शन घेऊन आम्ही पुढचं आमचं मार्ग सुरू करतो. आज इथून साधारण 3 किलोमीटर अजून आमची परिक्रमा राहिलेली आहे. पण खूप छान वाटतंय आम्हाला. तुला कसं वाटतंय वैजयंती?
छान, मगरींनी दर्शन दिलं एवढं आपल्याला, आपल्या बरोबरच चालल्या.
हो, 3 नाही 4, 2 मगर तर आमच्या सोबतच आम्हाला दिसत होत्या.
त्यामुळे ते एक महत्वाचा आमचा टप्पा छान झाला.
आणि छान तीनदा दर्शन आणि नर्मदा मैयाचं वाहन मगर, त्यांनी आम्हाला दर्शन दिलं साक्षात. म्हणजे नर्मदा मैयाचे आशीर्वाद आम्हाला मिळतात हे आम्हाला जाणवतंय. तर खूप छान अनुभव आहे, सगळ्यांनी घ्यावा असा अनुभव आहे. आता मंदिरात आपण जाणार आहोत.